नमस्कार. रोहिणी विवाह संस्थेच्या रोहिणी शुभमंगल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्थळ क्रमांक तीन हजार सहाशे सेहेचाळीस. वडिलोपार्जित व्यावसायिक कुटुंबातील लग्नाच्या या मुलाची जन्मतारीख मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. त्याची उंची पाच फूट तीन इंच असून त्याचं शिक्षण बी टेक सिव्हिल इंजिनियर झालेलं आहे. त्याची स्वतःची कन्स्ट्रक्शन कन्सल्टन्सी फर्म आहे. वार्षिक प्राप्ती सात पूर्णांक दोन लाख असून रंग गोरा आहे, मध्यम बांधा, शाकाहारी, मंगळ दोष नाही, चष्मा वापरतो, देशस्थ ऋग्वेदी आहे. मुलाला संगीताची, वाचनाची तसंच प्रवासाची आवड आहे. त्याची रास तूळ, स्वाती नक्षत्र, तृतीय चरण, राक्षसगण, अंत्यनाडी, हरितस गोत्र आहे. मुलगा एकुलता एक आहे. कौटुंबिक वास्तव्य pune येथे. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. अपेक्षित वधू कोणत्याही शाखेची शिक्षण घेतलेली पदवीधर असावी. मुलीची उंची चार फूट अकरा इंच ते पाच फूट दोन इंच चालेल. सगोत्र चालेल. पत्रिका बघणार नाहीये. आज आम्ही आपणास रोहिणी विवाह संस्थेमध्ये रजिस्टर असलेल्या काही स्थळांची सविस्तर माहिती सांगितली आहे. जर आपल्या योग्य ही माहिती असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. माय रोहिणी चॅनलच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.